शकते. मला दुसरं एक उदाहरण सभागृहाला द्यायचं आहे. शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी घडवलेले सन्माननीय गुलाबराव पाटील इथं बसलेले आहेत. अध्यक्ष महोदय, आज ते राज्याचे कॅबिनेट मंत्री आहेत, आज ते पाणी पुरवठा खात्याचे मंत्री आहेत, त्यांच्याकडे ती जबाबदारी आहे. परंतु कधी काळी जसं अण्णा बनसोडे यांनी पानाची टपरी सांभाळली आणि तिथं काम केलं, तसं ह्या सत्करांनी पण पानाच्या टपरीवर काम केलंय. टपरीवर काम करणारा एक कार्यकर्ता आज या विधिमंडळाचा सदस्य होतो आणि दुसऱ्यांदा कॅबिनेट मंत्री त्या ठिकाणी होतो. आणि ही गोष्ट खरोखरीच अतिशय कौतुकास्पद आहे, हे पण आपल्याला सगळ्यांना मान्यच करावं लागेल. आमच्या सन्माननीय अण्णा बनसोडे साहेबांनी देखील प्रवास काहीसा तसाच राहिलेला आहे. अतिशय सामान्य कुटुंबात जन्माला आलेला आणि महाराष्ट्राच्या विधानसभेच्या उपाध्यक्षपदापर्यंत पोहोचलेला, राजकीय क्षेत्रातल्या कार्यकर्त्यांची प्रेरणा देणारा, कुठल्याही राजकीय पार्श्वभूमी त्याला नाहीये. इथं अनेक जणांना आम्हाला राजकीय पार्श्वभूमी आहे, परंतु असे अनेक सदस्य आहेत की त्यांना राजकीय पार्श्वभूमी नाही. स्वतःच्या ताकदीवर, स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या कष्टाने, स्वतःच्या परिश्रमाने ते इथपर्यंत त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत.